श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक डिसेंबर, वार रविवार आणि आज कार्तिक अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती आज बारा वाजता होणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती एक डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खूप खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला एक वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते की या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष हा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातली नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. जसे की आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातील मुलं जी असतात तर ती खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांना नजरदोष लागतो, त्यामुळे मुलं जेवण सोडून देतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरात लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, तसेच त्यांना मनासारखी नोकरी प्राप्तीसुद्धा होत नाही.
तसेच घरातले व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही त्यांना त्यांच्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ मिळत नाही. त्याचबरोबर जर घराला आणि घरातल्या कुटुंबाला जर दोष लागलेले असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतंही काम हे मनासारखं घडत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश मिळत असते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे घडत नाही. तर यासाठी आपल्याला हा उपाय आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घरामध्ये लावायची आहेत आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये जेवढे काळे तीळ माव मावतील तेवढे काळे तीळ जे आहे तर ते तुम्हाला मुठीमध्ये घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ ही घट्ट करायची आहेत आणि यानंतर हे काळे तीळ जे आहे तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. आता उतरवायचे कसे आहेत तर ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. ज्या व्यक्तीवरून आपण हा उतारा करणार आहे त्या व्यक्तीला आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाहीत याची विशेष काळजी घ्यायची आहे. इतर तुम्ही कोणत्याही दिशेला बसू शकतात. आणि यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याच प्रकारे तुम्हाला संपूर्ण मुख्य दरवाजावरून हे काळे तीळ सात वेळा फिरवून घ्यायचे आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. किंवा तुमच्या घराजवळ वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे मुठभर काळे तीळ विसर्जित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा नाही. एकदा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरून हे काळे तीळ उतरवून घेतल्यानंतर ना पुन्हा ते तुम्हाला घरामध्ये आणायचे नाहीत, तसेच घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि ते घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. ज्या घरामध्ये आज हा एक उपाय केला जाईल त्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये ज्या काही अडचणी होत्या तर त्या तुम्हाला कमी होताना दिसेल. म्हणून हा एक उपाय तुम्ही सायंकाळी सहा नंतर न रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनात फक्त दुःख, संकट, अडचणी येत असेल, सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत तुम्ही अडचणीमध्ये असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाला मुठभर तुम्हाला उडीद जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे.
जर तुम्ही आजच्या दिवशी हनुमानांची पूजा करून त्यांना काळे उडीद जर अर्पण केले तर तुम्हाला अडचणींना सामना करावा लागत नाही, कारण हनुमान हे संकटमोचक आहेत. ते संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि अमावस्येच्या दिवशी त्यांची पूजा करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने कुंडलीतला राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव सुद्धा कमी होतो. स्वतः शनिदेवाने सांगितलं आहे की जो पण व्यक्ती हनुमानांची पूजा करेल त्याच्यावरती मी सदैव प्रसन्न राहील, त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख हे कमी होईल. त्याचबरोबर ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती खास करून स्नान आणि दान या दोन गोष्टींसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तुम्हाला अगदी थोडंफार दान हे अवश्य करायचं आहे. जसे की तुम्ही या दिवशी काळे तीळ दान करू शकतात, कपडे दान करू शकतात, ब्लँकेट दान करू शकतात, शूज दान, चप्पल दान सुद्धा करू शकतात. जर तुम्हाला नवीन वस्तू दान करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरात एखादी जुनी वस्तू आहे, ती चांगली आहे, कुठेही खराब नाही किंवा फाटलेली नाही, तर तुम्ही अशी वस्तूसुद्धा गरजू व्यक्तीला दान करू शकता. या दिवशी जर तुम्ही एक जरी वस्तू दान केली तर याचं पुण्य तुम्हाला कितीतरी हजार पटीने मिळत असतं आणि हे पुण्य आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या वाईट संकट असेल, अडचणी असेल तिथे आपल्याला कामी येत असतं. त्या संकटातून, त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत असतो. दान केल्याने पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे तुम्ही आज दान हे अवश्य करा. तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कोणताही उपाय नाही केला तरीही चालेल, परंतु दान करा. या दिवशी दान करायला खरंच खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.